नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, मी थोडीशी ऑनलाईन shopping केली माझ्या नवीन घरासाठी, काही किचनसाठी. तर मी तुमच्यासोबत ती शेअर करणार आहे आणि त्याचे रिव्ह्यू सुद्धा शेअर करणार आहे. I hope की तुम्हाला व्हिडिओ आवडेल. आणि मी त्या वस्तू ऑर्डर करून एक 4-5 दिवस झालेले आहे, त्यामुळेच मी त्याचा रिव्ह्यू तुमच्यासोबत शेअर करेल आणि तुम्हाला सुद्धा आयडिया येईल की या वस्तू खरंच घ्याव्यात की नाही घ्याव्यात. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करू. तर इथे आहे ते मेशोचे बॉक्स. तर मी तुम्हाला ओपन वगैरे करून तर काही दाखवणार नाहीये, कारण की ऑलरेडी ओपन आहेत आणि त्याच्यामुळेच व्हिडिओ खूप जास्त मोठा होतो. तर सर्वात आधी मी दाखवणार हे बघा, हे किचनसाठी आहे, पण याच्यासोबत आलेले आहे स्टिकर. हे असे दोन स्टँड आहेत आणि याचे जी लिंक असेल ती मी डिस्क्रिप्शन मध्ये बॉक्समध्ये देईल, तर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही चेक करू शकता. पण हे आता जो लास्ट टाइम सेल होऊन गेला त्याच्यामध्ये मी फक्त 197 ला घेतलेले आहेत आणि याची क्वालिटी तर खूप छान आहे, पण ते जे याच्यासोबत जे स्टिकर मिळाले ते जरा मला म्हणजे असं वाटत नाही की ते जास्त वेट घेऊ शकतील. तर या स्टँड सोबत हे असे स्टिकर आलेत, पण मला तरी वाटत नाहीये की हे जास्त वेट घेऊ शकतील. हवे असेल तर आपण याला ड्रिल सुद्धा मारू शकतो आणि त्यांनी ड्रिलसाठी ऑप्शन सुद्धा दिलेले आहेत. आणि दुसरं हे एक स्टँड आहे, याची क्वालिटी एवढी म्हणजे एवढी तर खास नाहीये, पण बऱ्यापैकी आहे. म्हणजे आपण बाथरूम मध्ये वगैरे लावू शकतो, जे जास्त हेवी सामान नसेल. पण याच्यासोबतचे जे हे याचे हँग आहेत ते खरंच खूप क्यूट दिसतात. आणि यातलं म्हणजे हे सुद्धा मी दोन मागवले होते, तर यातलं मी सुद्धा एक यूज करत आहे. याचे जे स्टिकरची क्वालिटी आहे तो बेस्ट आहे. म्हणजे अजून एक 10 दिवसाच्या वर झाले असतील मला लावून, तरी सुद्धा अजून तरी निघले नाही. आणि हे दुसरं मला किचनसाठी यूज करायचं, त्यामुळे मी ठेवलेलं आहे.
हे एक स्टिकर आहे, हे मी मेशोवरनं खरेदी केलं आणि खरंच याची क्वालिटी खूप छान आहे. एक 10 ते 15 दिवस झाले मी याला यूज करते आणि अजिबात कुठनंही निघलं वगैरे नाही. आणि खूप हेवी असे हे कप आहेत आणि एकदम सिक्युअरली बसलेले आहेत. खरंच मला तर खूप आवडलं आणि याची क्वालिटी सुद्धा छानच. हे एक स्टँड मी तुम्हाला आधी दाखवलंय आणि हे मी एक बाथरूम मध्ये यूज करते. याची पण क्वालिटी बेस्ट आहे, फक्त हे स्टाईलवरच चिपकते, बाकीच्या ठिकाणी एवढा घट्ट म्हणजे घट्ट चिटकणार सुद्धा नाही आणि जास्त चिटकलं तरी जास्त वेळ राहणार नाही. शक्यतो हे स्टाईलवरच लावायचं. एक मी बाथरूम मध्ये यूज केलं, म्हणजे जे टॉवेल वगैरे आंघोळ करताना इथे लावण्यासाठी, तर हे याची क्वालिटी खूप छान आहे. तुम्ही बघू शकता एकदम टाईटली आहे.
आहे हा सुद्धा मी मेशोवर खरेदी केला. याचे जे हे डबे आहेत स्टीलचे, याची क्वालिटी तर खूप छान आहे, पण याचे जे झाकणं आहेत ते मिक्स प्लास्टिक रबर असे आहेत आणि मला तरी असं वाटतं की ते एवढे घट्ट बसणार नाहीत आणि त्यातून भाजी लीक होण्याची शक्यता आहे. तरी पण याची क्वालिटी छान आहे, तर वापरून बघावं म्हटलं थोडे दिवस. तर आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला, हे प्रोडक्ट्स तुम्हाला कसे वाटले, तर यातले जे प्रोडक्ट्स मी सांगितलं क्वालिटी चांगली आहे ते तुम्ही नक्की खरेदी करू शकता. जर तुम्हाला लिंक हवी असेल तर मी नक्कीच देईल, त्यासाठी तुम्ही मला कमेंट करा. आणि आजचा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचा अगदी मनापासून खूप खूप धन्यवाद. असंच प्रेम असू द्या आणि व्हिडिओ थोडा आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका.
परत भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye, take care. Shri Swami Samarth.